नमस्कार, KANAK KHUSHI NEWS channel मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. इंजिनिअरिंग प्रवेशासाठी रहा तयार, निकाल लवकरच जाहीर. बातमी बघत रहा शेवटीपर्यंत KANAK KHUSHI NEWS चॅनलवर Dr.Atul Lamsonge कडून. इंजिनिअरिंग अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी घेतलेल्या MHT CET निकालासाठी कंबर कसलेली आहे. राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षाने सीईटी कक्ष अभियांत्रिकी प्रवेशासाठीची सीईटीवर PCM गट काही हरकत किंवा आक्षेप असतील तर ते नोंदविण्यासाठी अर्ज मागविण्यात आलेले आहे. हरकती व अर्ज नोंदविण्यासाठीची मुदत आज हरकत नोंदविण्यासाठी गुरुवारपासून सुरुवात झालेली असून उमेदवार शनिवारपर्यंत आपले अर्ज नोंदवू शकतील. अभियांत्रिकी, कृषी आणि औषध निर्माता शास्त्र या अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी दरवर्षी PCM आणि PCB या दोन गटामध्ये MHT CET परीक्षा होते. यंदा पहिल्या टप्प्यात PCB गटाची परीक्षा कृषी व औषध निर्माता शास्त्र अभ्यासक्रमासाठी 9 ते 17 एप्रिल दरम्यान पार पडली. या परीक्षेसाठी देशभरातून 3,01,723 विद्यार्थ्यांनी अर्ज नोंद केली. तर अभियांत्रिकी अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी PCM गटाची परीक्षा 19 ते 27 एप्रिल या दरम्यान झाली आणि या 4,64,263 विद्यार्थ्यांनी अर्ज नोंद केलेली. हरकत व आक्षेप सादर झाल्यानंतर सीईटी कक्षाद्वारे त्याची तपासणी होणार आहे. या हरकतीमध्ये तथ्य आढळल्यास त्यानंतर सीईटी कक्षाकडून MHCT निकाल जाहीर केला जाईल. हा निकाल जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात जाहीर होण्याची शक्यता आहे. मात्र विद्यार्थ्यांनी धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.